डहाणूच्या सारणी येथील गर्भवती मातेसह तिच्या गर्भाशयातील बाळाचा उपचाराअभावी मृत्यू झाला असून आज नवनिर्वाचित पालघरचे शिवसेना शिंदेगटाचे आमदार राजेंद्र गावित यांनी मृत महिलेच्या कुटुंबियांची भेट घेत सांत्वन केलं. सारणी येथील पिंकी डोंगरकर या गर्भवती मातेचा वेळेत उपचार न मिळाल्याने गर्भाशयातील बाळासह दोन दिवसापूर्वी मृत्यू झाला होता. आज राजेंद्र गावित यांनी मयत पिंकी डोंगरकर यांच्या कुटुंबियांची भेट घेत त्यांचा सांत्वन करत आर्थिक मदत केली. तसेच जिल्ह्यात वैद्यकीय अधिकाऱ्यांची कमतरता आणि आरोग्य विभागाचा बोजवारा असल्याने जिल्ह्यातील नागरिकांना इतरत्र उपचारासाठी धाव घ्यावी लागत असल्याबाबत आपण तारांकित प्रश्न उपस्थित करणार असल्याचं यावेळी राजेंद्र गावित यांनी सांगितले.
म्हणजे दोन्ही भाऊ ब- भाऊ पण गेला आणि बहीण पण नाही.
बहीण नाही, बायको.
त्याची बायको.
त्याची बायको.
ती पण गेली.
याची सूनबाई.
अच्छा अच्छा.
एकशे आठ पण साहेब एक दीड तास लेट भेटली का?
एकशे आठ पण.
हां, म्हणजे ते एकशे आठ भेटत नव्हती म्हणून त्या आकाशचा मला पण फोन.